नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस येऊ घातलेली आहे आणि नेमकं या विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे मागील वर्षभरापासून फार पेटलेले आहेत, त्या मुद्द्यांना अजूनही कुणी हात घालायला तयार नाही आहे. अजूनही मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटलेला नाही आहे आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे काही फूट पाडण्याचे प्रयत्न करण्यात आले आणि या सगळ्यांनंतर पुन्हा एकदा मराठा आरक्षण आंदोलनाचं जे प्रमुख नेतृत्व सध्याचं आहे ते म्हणजे Manoj jarange patil. तर Manoj jarange patil यांनी सतरा तारखेपासून पुन्हा एकदा म्हणजेच आजपासून उपोषणास्त्र उगारलेलं आहे. म्हणजे आजपासून Manoj jarange patil यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. आता नेमकं सरकारने काय केलं पाहिजे जेणेकरून हा आरक्षणाचा मुद्दा निकाली निघेल आणि येणारी निवडणूक जी आहे महाराष्ट्रातील ती शांततेने होईल, तर त्याचबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे आणि यासाठीच आपल्याकडे आहेत मराठा आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आता आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर जरांगे पाटलांचं उपोषण म्हटलं की सरकारच्या पोटात गोळा येत असावा असं जनतेला वाटतं, येतंय की नाही येत ते सरकारलाच माहिती, परंतु पुन्हा एकदा उपोषण सुरू होत आहे. हा विषय निकाली काढण्यासाठी सरकारने नेमकं असं काय केलं पाहिजे की ज्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शांत होतील?
जय शिवराय सर्वांना. मुळामध्ये अचानक चार दिवसापूर्वी जरांगे पाटलांनी सतरा तारखेच्या मध्यरात्रीपासून म्हणजे सोळा तारीख संपल्यानंतर मी आमरण उपोषण करणार अशी घोषणा केली आणि त्यावेळेला बरेचसे बांधव तिथे होते आणि त्या सगळ्या बांधवांनी त्या उपोषणाला कडवा विरोध केला की तुम्ही आता उपोषण करू नका म्हणून. आणि हे स्वाभाविकच आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की आता जरांगे पाटील यांनी उपोषणाचा मार्ग घेऊ नये. आता सरकारचे जे प्रयत्न आहेत ते आपल्या डोळ्यासमोर आहे, ते बरोबर चूक याच्यावर प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. पण आता जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि आजच मुख्यमंत्री इथे येऊन गेलेले आहेत संभाजीनगरमध्ये, म्हणजे मराठवाड्यात मुख्यमंत्री येऊन गेलेले आहेत, कदाचित अजून इथे पण असतील. तर त्यांच्या एकूण बॉडी लँग्वेजवरून, त्यांचं एकूण जे वागणं बोलणं आहे त्याच्यावरून त्यांनी या विषयाला विशेष महत्त्व दिलं नाही. आणि इकडे जरांगे पाटलांची तब्येत तर डावावर लागते, तर सगळ्या मराठा बांधवांचं, मराठा समाजाचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी समाजाचा भरपूर शक्ती, भरपूर दबाव आहे सरकारवरती, त्यांनी नुसता आवाज दिला तरी तेवढं सरकारला ऐकायला जातं. आता ते ॲक्ट काही करत नाही याच्यावर आपण येऊ पुन्हा, म्हणजे त्याचा अर्धा भाग आपण चर्चेला घेऊच. परंतु जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं गांभीर्य जेवढं दाखवायचं तेवढं आता समाजाच्या शक्तीमुळे आपोआपच दिसतं. त्यांनी उपोषण किमान करू नये एवढी मात्र आपली सगळ्यांची भावना आहे, कारण प्रश्न तब्येतीचा येतो. आणि अजून एक मला त्यांनाही सांगायचं आणि समाजालाही सांगायचं आहे, समजा त्यांनी उपोषण केलंच, पुढे आठ दिवस पंधरा दिवस काय जे आमरण उपोषण गंभीर परिस्थितीत जातं पुढे पुढे, आणि त्यावेळेला काय पुन्हा सरकारचे दोन चार मंत्री येतील, आम्ही हे करू आम्ही ते करू म्हणतील आणि पुन्हा उपोषण थांबतं आणि काही सरकार काही करीत नाही, जरांगे पाटलांची तब्येत मात्र खराब होत जाते. त्यामुळे उपोषणातून असं नव्याने काही घडण्याची शक्यता मला सरकार पातळीवर काही दिसत नाही, हे वास्तव मी समाजाला सांगू इच्छितो. आता जरांगे पाटलांनी त्यामुळे उपोषणाशिवाय मार्ग काहीतरी शोधले पाहिजे की ज्याच्यामुळे आपलं काम होईल आणि सरकार पण त्याला समा म्हणजे पॉझिटिव्हली सकारात्मकदृष्ट्या त्याला प्रतिसाद देईल, असं काहीतरी तर मार्ग जरांगे पाटलांनी विचारात घेतला पाहिजे असं मला एक समाज घटक म्हणून वाटतं. हा झाला जरांगे पाटलांच्याकडूनचा विषय. आता सरकारने याच्यात काय केलं नाही याचा आपण विचार करू. मागच्या काळामध्ये मी बघत आलो, वर्षभर मी याचं निरीक्षण करतोय आंदोलनाचं आणि सरकारच्या वागण्याचं. सरकार काय करतं, उपोषण आठ दहा दिवस पंधरा दिवस झाले की दोन चार मंत्री पाठवतात. पहिल्यांदा तर माननीय मुख्यमंत्री आले आणि नंतर वारंवार त्यांचे मंत्री येत गेले आणि काही बाई ते त्या त्या वेळेला थातुरमातुर आश्वासनं देतात आणि पुढे काहीच घडत नाही. आता त्याच्यामध्ये पहिलं मराठवाड्याच्या कुणबीकरणाचा विषय असू द्या, नंतर सरसकट महाराष्ट्राचा विषय असू द्या, नंतर वाशीला जे सरकारने अधिसूचना लागू करण्याचं दिलेला ड्राफ्ट असू द्या, याच्यात काहीच सरकारने पॉझिटिव्हली केलेलं नाही. गुन्हे मागे घेण्याच्या विषयात पण सरकारने काही केलेलं नाही. आणि सरकारने एकच गोष्ट केली जी मराठा समाजाच्या मागणीमध्ये कुठेच नव्हती, ती म्हणजे न्यायमूर्ती शुक्रे आयोगाची नियुक्ती केली आणि तातडीने तो अहवाल घेतला आणि दहा टक्के ए सी बी सी आरक्षण दिलं.
आणि ते एस सी बी सी आरक्षण का दिलं, त्याची कायदेशीर बाजू काय, ते कसं मराठा समाजाच्या हिताचं आहे, याच्याबद्दल सरकारने जाहीरपणे समाजाशी अजिबात संवाद साधलेला नाही. म्हणजे जे काम सरकारने केले त्याच्याबद्दल समाजामध्ये विश्वास निर्माण झालेला नाही आणि जे कामं सरकार समाजाने मागितली ते कामं सरकारने केलेली नाहीत. म्हणजे सरकारने जे केलं, मराठवाड्यामध्ये काही नोंदी शोधल्या, आणखी थोड्याफार नोंदी पश्चिम महाराष्ट्रातही शोधल्या असतील, पण एकंदरीत एवढ्या आंदोलनाचा रेटा बघता सरकारने खूप काही काम केलं असं काही आज म्हणता येणार नाही. मग त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वतः आहेत, त्यांचं सगळं मंत्रिमंडळ आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहे. हे नाईलाजाने म्हणा किंवा वास्तव आपल्याला सांगावं लागतं की सरकारने समाजाला विश्वासात विश्वास दिलेला नाही किंवा खरंच समाजाच्या प्रती सरकारने काही खूप काही केलेलं दिसत नाही. आता याची दुसरी बाजू अशी आहे की सरकार काय सांगतंय, सरकार तेच सांगतंय जे आधीच झालेलं होतं, म्हणजे या आंदोलनापूर्वीच्याच गोष्टी सरकार सांगते. म्हणजे काय, तर आम्ही आधी संख्ये पदं निर्माण करून पाच हजार युवकांची भरती केली. अत्यंत चांगली गोष्ट केली आहे सरकारने, ही ही नाकारण्यासारखी गोष्टच नाही आहे. आम्ही सारथीला बजेट दिलं आणि सारथीच्या माध्यमातून आणखी काही योजना राबवल्या. आणखी फी माफीचा निर्णय तर सगळ्या समाजासाठी आहे, तो काही मराठा समाजासाठी नाही. आणि याच्याशिवाय सरकारने काय केलं तर अण्णासाहेब पाटील महामंडळाला त्यांनी फंड दिला आणि एक लाख उद्योजकांना त्यांनी रोजगाराला प्रोत्साहन दिलं. ती पण चांगली गोष्ट आहे. म्हणजे सारथी असो किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळ असो, ह्या गोष्टीमध्ये सरकारने चांगली कामं केली, यात काही शंकाच नाही आहे. पण सरकार जे करतंय ते थोडीच जरांगे पाटलाच्या मागण्यांचा भाग आहे. सरकार जे सांगतंय ते थोडी जरांगे पाटलांच्या मागण्यांचा भाग आहे. जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दल काय केलं याचं सरकारकडे काहीच उत्तर नाही आहे. आणि हा तिढा निर्माण झाला म्हणून आपल्याला आज हे व्हिडिओ करावा लागतोय. मग आता काय केलं पाहिजे सरकारने, याच्याबद्दल मला जे सुचतं ते मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. सरकारने किती घ्यावा हा सरकारचा विषय. समाजामधला आक्रोश थांबणार नाही जर सरकारने सकारात्मक याच्यावर भूमिका घेतली नाही तर. ही गोष्ट समाजाला समजून सांगावीच लागेल सरकारला, सरकारकडून लोकांना, की सगळ्याच गोष्टी सरकारला एका दमात करणं शक्य होत नसतं. पण जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारने दिलेल्या आश्वासनाचा प्रश्न आहे. म्हणजे उदाहरणार्थ गुन्हे मागे घेण्याचा विषय, सरकारने आश्वासन दिलं, त्यांनी त्याचं पालन केलेलं नाहीये, याच्याबद्दल सरकारकडे काही उत्तर नाही.
उदाहरणार्थ सगळे सोयरेचं सगळे सोयरेचं आश्वासन देऊन गुलाल उधळला, सभेत भाषण केलं, मुख्यमंत्री स्वतः तिथे होते, अनेक मंत्री होते, सगळ्यांनी क्रेडिट घेतलं त्या विषयाचं वाशी मुक्कामी. आणि ते सोळा फेब्रुवारीला लागू करतो म्हणलं, तुम्ही केलेलं नाही आहे, सरकारची चूक आहे ना. आणि नंतर जे विषय आहेत की हैदराबाद गॅजेट लागू करायचं किंवा सातारा गॅजेट लागू करायचं किंवा मुंबई गॅजेट लागू करायचं, हे नेमकं काय आहे तुम्ही कधी समजून घेतलं का? माझ्या माहितीप्रमाणे हे गॅजेट लागू करायचे असतील आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी करायचं असेल तर तो विषय काही एकादमात सरकारला निर्णय घेण्यासारखा नाही, कारण त्याला आयोगाची शिफारस लागेल. तर आता आयोग अस्तित्वात आहेच ना गेल्या वर्षीपासून, मग सरकारने ही साधी गोष्ट का केली नाही? हे जे गा गॅजेट्स जरांगे पाटील जे म्हणतायत ते गॅजेटच्या कॉपीज तर सरकारकडे आहे, जरांगे पाटलांनी ते आतापर्यंत दिलेल्या आहेत. आणि ते काय नाहीये, महाराष्ट्रभर सगळ्या जिल्ह्यांचे गॅजेटियर्स आहेत अठराशे चौऱ्याऐंशीचे. त्या अठराशे चौऱ्याऐंशीचे गॅजेटियर अठराशे एक्याऐंशीच्या जनगणनेनुसार झालेले आहेत. ते हैदराबाद संस्थांचेही उपलब्ध आहे अठराशे एक्याऐंशीची जनगणना, आणि सगळ्या जिल्ह्यांचं गॅजेटियर उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये मराठा समाज हा मूळचा कुणबीच आहे, कारण त्यात मराठा नोंदीच नाही आहे, मराठा म्हणून उल्लेखच नाही आहे. आणि नंतर एकोणीसशे नऊचा हैदराबाद इम्पेरियल गॅजेटियर आहे, Hyderabad state imperial gazetteer gazetteer म्हणून, त्याच्यामध्ये मराठवाड्याच्या पाचही जिल्ह्यातल्या लोकसंख्येची माहिती दिलेली आहे. त्याच्यात मेजॉरिटी हा जो शेतकरी समाज आहे त्याला मराठा कुणबी म्हटलेला आहे आणि एका जिल्ह्यात कुणबी किंवा कापू म्हटलेला आहे, म्हणजे तिथेही मराठा कुणबी असाच उल्लेख आहे. तर हे डॉक्युमेंट्स म्हणजे अठराशे एक्याऐंशीचे जनगणनेचे अहवाल, जातीनिहाय जनगणनेचे अहवाल, अठराशे चौऱ्याऐंशीचे जिल्हावार गॅजेटियर्स जे मुंबई राज्याचे असू शकतात, सातारा स्टेटचे असू शकतात, कोल्हापूर स्टेटचे असू शकतात, आणि हैदराबाद गॅजेटियर, या सगळ्या अहवालाचं हे सरकारकडे उपलब्ध आहे. हे काही कुठून शोधून आणायचं नाही सरकारला. हैदराबादला पाठवले आणि खूप डॉक्युमेंट आणले, पाच सहा हजार पानं, हे घोषणा केली होती सरकारने, कुठे गेले ते पाच सहा हजार पानं? उडून गेले का काय? कारण सरकार म्हणतंय त्याची तपासणी करायची होती, ते सांगून दोन तीन महिने झाले, काहीच तपासणीचा रिपोर्ट कुठे बाहेर आला? मला असं वाटतं की हे गॅजेटियर सगळे डॉक्युमेंट जे मागणी आहे ती सगळ्या टर्म्स ऑफ रेफरन्स तयार करून सरकारने राज्य मागासवर्ग आयोगाकडे पाठवायला पाहिजे होती. हे पाठवायला कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाहीये.
आयोगाने निर्णय घ्यायचा आहे त्याचा अभ्यास करून की याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी म्हणता येईल की नाही, म्हणता येईल तर नुसत्या मराठवाड्यातल्या लोकांना म्हणता येईल का सरसकट महाराष्ट्रातल्या मराठ्यांना म्हणता येईल, याचा निर्णय आयोगाने घ्यायचा आहे ना, सरकारला थोडीच घ्यायचा आहे. आयोगाचा अहवाल आल्यानंतर, आयोगाची शिफारस आल्यानंतर जे काय आयोगाचं सांगणं असेल त्याचा विचार करून सरकारला पुढे अधिवेशन घेऊन निर्णय घेता येईल. त्यामुळे जे आमदार साहेब बसलेले आहेत, विशेष अधिवेशन घ्या, मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्या, याच्यासाठी आयोगाच्या अहवालाचं सपोर्ट कुठे? तर सरकारला एवढी छोटी गोष्ट करायची आहे आत्ताच्या घडीला, जरांगे पाटलांच्या तब्येतीची काळजी वाटत असेल तर हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही आयोगाकडे पाठवा, त्यांना टर्म्स ऑफ रेफरन्स द्या योग्य, की या सगळ्यांचा अभ्यास करून मरा महाराष्ट्रातील मराठा समाजा मूळचा कुणबी आहे का आणि सरसकट या समाजाला कुणबी जातीचे दाखले देणं यो योग्य आहे की नाही याचा तुम्ही अहवाल घ्या, शिफारस घ्या आणि त्याच्यावरून मग तुम्हाला अधिवेशन बोलावता येईल किंवा तुम्हाला जी आर काढूनही त्याचा निर्णय घेता येईल किंवा तुमच्या पातळीवर तुम्हाला जे काय करायचं ते करता येईल. पण त्याची सुरुवातच तुम्ही एवढ्या महिन्यांमध्ये केली नाही, तुम्ही त्याचा काहीच विचार केलेला नाही, हे चुकीचं आहे ना. आणि आयोग बघेल ना त्याचं, त्याची घटनात्मक परिस्थिती काय, ते मराठा समाजाला आरक्षण द्यायचं म्हणजे नेमकं कसं देता येईल, त्याचं सगळ्या शिफारसी करण्याचं काम आयोगाचं आहे, कारण ती स्टॅच्युटरी बॉडी आहे, तीच त्यासाठी नेमलेली बॉडी असते, त्यांनाच हे अधिकार असतात. सरकार परस्पर द्या असंही म्हणू शकत नाही, नका देऊ असंही म्हणू शकत नाही, कारण त्याला तसं काही कायदेशीर मग ती प्रक्रिया केली नाही असं त्याचा अर्थ होतो. तर मला असं वाटतं सरकारने तातडीने हे सगळे डॉक्युमेंट आयोगाकडे पाठवून अहवाल मागून घेतला पाहिजे, ती प्रक्रिया करत आहात हे समाजाला सांगितलं पाहिजे, तर मोठा विषय मार्गी लागू शकतो ना सरकारचा, आणि जरांगे पाटलांची मोठी मागणी मंजूर होऊ शकते. तर या गोष्टीची खरं म्हणजे आज तातडीने गरज आहे. हे करत असताना सरकारने न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या समाजाला समजून सांगितल्या पाहिजे की नेमक्या या आयोगाच्या शिफारसी काय आहेत. न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या अहवालात ज्या शिफारसी आहेत त्याच स्वीकारून एस ई बी सी आरक्षण दिलेलं आहे हे सरकारने समाजाला समजून सांगितलं पाहिजे.
म्हणजे या आयोगाच्या शिफारशीमध्येच म्हटलेलं आहे की मराठा समाज हा पंधरा चार, सोळा चार आणि पंधरा पाच अंतर्गत सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणून आरक्षणाला पात्र ठरलेला आहे. परंतु पुढे या आयोगाने सांगितलेलं आहे की म्हणून या समाजाला घटनेतील नवीन जे कलम आहेत तीनशे बेचाळीस ए आणि तीनशे सहासष्ट सव्वीस सी त्यानुसार आरक्षण देण्यात यावं असं म्हटलेलं आहे. आणि पुढे अजून आणखी शिफारस केली आहे की स्वतंत्र एस सी बी सी प्रवर्गात आधीच्या आरक्षणाशिवाय वेगळं आरक्षण द्यावं असं आयोगाने शिफारस केलेली. हे सरकारने समाजाला कधी समजून सांगितलंच नाही. परस्पर सरकारने ते आरक्षण लागू केलं आणि समाजाला सांगतायत की आम्ही आरक्षण दिलं, आम्ही आरक्षण दिलं. तर हे आयोगाने असं सांगितलं आणि आम्हाला ते करणं बंधनकारक होतं म्हणून आम्ही एस सी बी सी आरक्षण दिलं, हे सरकार सांगत नाही. एस सी बी सी आरक्षण दहा टक्केच का दिलं याचं काही तर्क सरकार सांगत नाही समाजाला. ते बारा टक्के का नाही दिलं, ते चौदा टक्के का नाही दिलं याचा हिशेब सरकारने सांगायला पाहिजे होता समाजाला, तर सरकारने ते सांगितलेलं नाही. आता सुद्धा गेल्या दोन चार महिन्यापासून सुनावणी सुरू आहे एस सी बी सी आरक्षणाच्या विरुद्ध याचिका ज्या न्यायालयात आहे, उच्च न्यायालयात, त्या सुनावणीचा तपशील सरकारकडून समाजाला सांगितलं गेलेलं नाही. म्हणजे ते एस सी बी सी आरक्षण आम्ही टिकवणार असं सरकार म्हणतंय, पण एस सी बी सी आरक्षण हे टिकणारं आरक्षण आहे असं सरकारने एकदा पण सांगितलेलं नाही. मग का नाही सांगू शकत सरकार की एस सी बी सी आरक्षण हे टिकणारच आरक्षण आहे म्हणून? का नाही सांगू शकत सरकार की नवीन घटना दुरुस्ती जी झालेली आहे त्याच्यानुसार हे घटनात्मक आरक्षण आहे, हे जाण्याचं काही कारणच नाहीये, हेच आरक्षण खरं घटनात्मक आहे असं सरकार का सांगत नाही? म्हणजे सरकारकडे लपवालपवीची काहीतरी कारणं आहेत का मग, जी मराठा समाजासमोर पारदर्शकपणे आणत नाही सरकार? का सरकारमधल्या तीन पक्षाच्या घटकांमुळे काही वितुष्ट आहे, कोणाला कोणाशी बोलण्यात रस नाही असं आहे का? तर मला असं वाटतं की मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन गांभीर्याने होत असताना, सगळा मराठा समाज सरकारच्या भूमिकडे भूमिकेकडे लक्ष देत असताना सरकारने सकारात्मकदृष्ट्या खास समाजाला ॲड्रेस केलं पाहिजे, समाजाला काहीतरी नीट डिटेल समजून सांगितलं पाहिजे की आम्ही एस सी बी सी आरक्षण का दिलं, हे आरक्षण कसं घटनात्मक आहे, हे आरक्षण कसं टिकणारं आहे आणि हे टिकवण्यासाठी सरकार काय काय प्रयत्न करतंय. उदाहरणार्थ सरकारने प्रचंड मोठी फौज याच्यामध्ये उभी केलेली आहे वकिलांची. हे मी सांगायची गरज नाही, हे सरकारने सांगायला पाहिजे होतं, पण समाजासमोर चांगली गोष्ट सांगितली पाहिजे म्हणून मी हे सांगतोय की सरकारने हे आरक्षण टिकवण्यासाठी अतिशय नामांकित वकील उभे केलेले आहेत. अजून तर सुनावणी ही याचिकाकर्त्यांच्याकडून चालू आहे म्हणून जास्ती बाहेर आलेलं नाही, परंतु आठ सिनियर वकील आणि स्वतः प्रथितयश वकील हरीश साळवेजी आणि सरकारचे अटॉर्नी जनरल हे याच्यामध्ये मराठा समाजाची बाजू मांडणार आहेत. आणि त्यामुळे सरकारने ही चांगली गोष्ट समाजाला जाहीरपणे सांगायला पाहिजे की नाही पाहिजे? का तिथेही ओबीसीची भीती वाटते तुम्हाला? ही साधी गोष्ट आहे की सरकार मराठ्यांसाठी जे प्रयत्न करते ते सांगायला तुम्हाला ओबीसीची भीती वाटते का? वाटत असेल तर मग मराठ्यांचं म्हणणं बरोबर आहे की ओबीसीच्या तोंडाकडे बघून तुम्ही मराठ्यांकडे मराठ्यांच्यासाठी कामं करताय. तर त्यामुळे सरकारकडून माझी हीच अपेक्षा आहे की जरांगे पाटलांच्या तब्येतीची काळजी आहे आम्हाला, तुम्ही पण काळजी केली पाहिजे आणि तुम्ही जे काही निर्णय घेता ते कसे समाज हिताचे आहे त्याची समाजाला नीट माहिती दिली पाहिजे. आणि जे जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी, कुणबी म्हणून आरक्षण देण्यासाठी जे काय गॅजेटियर्स आहेत, ते जे काय डॉक्युमेंट्स आहेत, आणखी न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल त्याला सपोर्टिंग आहे, हे सगळं तुम्ही आयोगाकडे पाठवलं पाहिजे आणि आयोगाचा त्याच्यावर विस्तृत अहवाल घेतला पाहिजे, आयोगाच्या त्याच्यावर शिफारशी घेतल्या पाहिजेत आणि तरच त्याच्यावर काही निर्णय घेता येईल आणि तो घेतलेला निर्णय टिकू शकेल किंवा त्याचा उपयोग होऊ शकेल. अशा पद्धतीचं सरकारने खरं तर पाऊल उचललं पाहिजे, जेणेकरून काहीतरी त्याच्यातून हाती लागू शकेल. समाजाला वेठीला धरू नये सरकारने, अशी माझी सरकारला कळकळीची विनंती आहे. कारण प्रश्न समाजाच्या भावनेचा आहे, समाजाच्या या आंदोलनाचा मध्ये जो आक्रोश आहे त्याचा सम इथे संबंध येतो. आणि समाजामध्ये जर इलेक्शनच्या तोंडावर जर आक्रोश ठेवायचा नसेल, रोष ठेवायचा नसेल, नाराजी ठेवायची नसेल आणि हे आंदोलन पुढे वाढून आणखी समाजामध्ये अशांतता होऊ द्यायची नसेल तर सरकारने स्वतः थोडं सकारात्मक व्हावं, अधिक पारदर्शक व्हावं आणि जे सरकार करतंय तेही समाजाला सांगा, तसं का करतंय तेही समजून सांगा आणि हे जे गॅजेटियरचा विषय आहे तो तातडीने आयोगाकडे रेफर करा, जेणेकरून समाजाला काहीतरी सरकार देतंय अशी भावना निर्माण होऊ शकेल आणि जरांगे पाटलांचं उपोषणही सुटू शकेल. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे.
तर एकूणच या सगळ्या भूमिका बाळासाहेब सराटे सरांनी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडल्या. नक्कीच सरकारसाठी अत्यंत उपयुक्त अशा या गोष्टी आहेत. सरकार ऐकेल ना ऐकेल, परंतु <clears throat> हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.